वर्षी मला तिकडे पण जावं लागणार आहे. मग आता मानिनी आणि विक्रमचा असा प्लॅन ठरतो की तिला म्हणजे आज थोडं टॉर्चर करायचं, पण हे सगळं नाटक असतं आणि नंदिनीला माहिती नसतं. तेव्हा मानिनी म्हणतात की काय गं नंदिनी, दुसऱ्या घरी तुझं कोणतं घर आहे? तेव्हा नंदिनी म्हणते की आनंद आश्रम, म्हणजे तिचं ते आनंद निवास, तिथे मला गणपती बसवायला जावं लागेल आई आणि यांनासुद्धा. असं नंदिनी आता म्हणत असते की आई मी जाऊ का तिकडे मग गणपतीचं प्रतिष्ठापना करायला? त्यावर आता मानिनी खूपच रागात तिला म्हणतात की नंदिनी, माझ्या शब्दापुढे जायचं नाही, तू तिकडे जाणार नाही आहेस, कारण आपल्या घरी गणपती आहे तर तू तिकडे का जायचंयस? तेव्हा विक्रम म्हणतात की नंदिनी, तू आई नाही तर तुला आता सासूचा तोरा दाखवणार आहे, कारण ती तुझी सासू आहे आणि तिने जर नकार दिला तर तू आज ह्या घरातून बाहेर जाऊ शकणार नाही आहेस, कारण आपल्या घरीसुद्धा गणपती आहे ना, मग तू घरातला विचार करायचा सोडून तिकडे का विचार करतेस? आता तुझं लग्न झालं आहे, लग्नाआधीची गोष्ट वेगळी होती, तुला जे हवं ते करता येत होतं, पण आता तुला आमच्या अंडर राहावं लागेल, कारण आम्ही सासू सासरे आहोत तुझे, त्यामुळे आम्ही जर नाही म्हणालो तर तू आनंद निवासमध्ये जायचं नाही आहेस. मग नंदिनीला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते की मला काही समजत नाही आहे, तुम्ही दोघं आज अचानक असे का चिडलात माझ्यावरती? मी काय चुकीचं करत आहे? परंपरा असते, मी माझ्या दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा मला माझ्या गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे, पण असंही नाही आहे की मी माझ्या मनाने निघून गेली, मी तर तुमची परवानगी घेतेच आहे ना, पण तुम्ही नाही का म्हणताय मला तेच समजत नाही आहे. देवाचं सेवा करायला काय चुकीचं आहे? हवं तर मी लगेच जाऊन लगेच येईल, आई प्लीज नाही नका म्हणू. तर मानिनी म्हणतात की बिलकुल नाही, मला चालणार नाही, मी तुझी सासू आहे नंदिनी, तुला माझंही ऐकावंच लागेल. मग नंदिनीचा चेहरा एकदमच असा उदास होतो. त्यावेळेला विक्रम आता जोरात हसूनच उठतात. मग आता नंदिनी म्हणते की काय चाललंय तुमचं, काय झालं बापा तुम्हाला हसायला? मग आता मानिनी म्हणतात की शांत बसा ना हो. विक्रम म्हणतात बास कर तुझा सासूचा तोरा, गप्प बस जरा, ती घाबरली बघ किती. मग आता ते दोघे हसत असतात. मग नंदिनीला समजतं की हे सगळं नाटक होतं. ते म्हणते की आई तुम्ही पण ना खरंच हे सगळं तुम्ही अचानक असं बोललात ना, मी खरंच खूप घाबरली होती आई, मला असं वाटलं की तुम्ही अचानक माझ्यावर का चिडलात. मग आता मानिनी म्हणतात की अगं तुझे बाबा आहे ना खूप विचित्र आहेत, ते मला म्हणाले की आपण ना आज नंदिनीला घाबरवायचं, आज काहीतरी वेगळा ट्विस्ट आणायचा आणि म्हणूनच मी असं नाटक केलं होतं. नंदिनी अगं काय तू पण इतकी घाबरलीस, सासूला ओळखलं नाही का अजून? आणि काय गं लगेच तू उदास झाली आणि काय तर म्हणे मी जाणार नाही. काही पण नंदिनी तुझं हे सगळं नाटक होतं, काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुझी सासू खूप चांगली आहे आणि मी पण खूप नशीबवान आहे की तुमच्यासारख्या प्रेमळ सुना मला मिळालेल्या आहेत आणि मी त्यांच्यावरती का रुबाब दाखवू गं, वेडी कुठली. हे बाबांचं नाटक होतं नंदिनी, जास्त सिरियसली घेत जाऊ नकोस आमचं बोलणं. मग नंदिनी म्हणते ठीक आहे आई. मग आता नंदिनी छान अशी तयार झालेली असते. ती जीवाला सांगते की आज आनंद निवासमध्ये जायचं आहे मला, कारण तिकडे सुद्धा गणपतीच्या परंपरेनुसार मला प्रतिष्ठापना करायची आहे, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. जीवा म्हणतो हमखास मी तर येणारच. मग आता जीवा आणि नंदिनी जोडीनेच आनंद निवासमध्ये जाणार असतात. तर इकडे आता काव्या छान अशी तयार झालेली असते, कारण घरात गणपती येणार आहे म्हटल्यावर छान तयार होऊन तिला फोटोशूट करायचं असतं. आज पार्थ तिला बघतच राहतो. ती म्हणते की फक्त बघणार आहात का, फोटो नाही काढणार का माझा? मग पार्थ म्हणतो काढणार ना, मी तुझा फोटो काढणार, पण तू सुद्धा माझे फोटो काढायचे. काव्या म्हणते ठीक आहे काढेल मी.
पण दुसरीकडे आता रम्या आणि वसुआत्या ह्या दोघीही बोलत असतात, कारण त्यांना काल झालेल्या मंगळागौरमध्ये मानिनीने घेतलेलंच नसतं, त्यामध्ये दोघींचा संताप झालेला असतो. तेव्हा रम्या म्हणते की आई, ह्या घरात काय चाललंय? आपण काय असं कायम दासी बनून ह्या घरात वावरणार आहोत का? आपल्याला काही मान मर्यादा आहेत की नाही? मान सन्मान सगळं काही गमावलं आपण आणि मला ना आता हे चालणार नाही आहे. किती राबवून घेतात ह्या तिघीजणी आणि मस्त मजा मारताय. इतकं काय पाप केलं आहे का आई आपण? आणि काय गं, केलं तर केलं, आता ती गोष्ट होऊन गेली आहे ना, मग आपण असं दासी बनून किती दिवस या घरात राहणार आहोत? मला तर राहायचंच नाही आई, बस झालं आता. त्यावर वसुआत्या म्हणतात की अगं जरा दमाने घे, जरा संयम ठेव. रम्या, तुला काय वाटलं मी असंच कामं करते का इथे? बघ आता मी काय करणार आहे ते. मी ना आता असं झुकणार आणि यांना दाखवणार की मी बदलली आहे, पण मी बदललेली नसणार आहे. तू माझ्या टीममध्ये राहा, आपण दोघी मिळून ना यांचा काटाच काढूया. यांना अद्दल घडवल्याशिवाय ना हे लोकं सुधारणार नाही. अगं मी ह्या घरची एक मान असलेली नणंद आहे हे मानिनी विसरली आहे. तिला तिच्या सुनांचा खूप पुळका आहे ना. आणि पार्थ आणि जीवा बघतेस ना रम्या तू, ते दोघंसुद्धा त्यांच्या बाजूने आहेत. कोणालाही आपल्याशी काहीही घेणं देणं नाही आहे. मग आपण तरी का सुधारायचं आणि यांच्याशी का चांगलं वागायचं? पण आपण ना नाटक करायचं, आपण त्यांना दाखवायचं की आता आपण सुधारलोय, आता आपण चुका करणार नाही, आणि असंच गोड बोलून काटा काढायचा. कारण आता गणपती येणार आहे ना, मग ह्या गणपतीच्या सणामध्ये आपण विघ्न आणायचं. मी बघतेच ना आता कशी गणपतीचा उत्सव साजरे करतात ते. मी काही कमी नाही आहे, मला दासी म्हणून ह्या घरात वागवायला लावताय ना, मग बघच आता रम्या तू, मी कशी चाल खेळते ह्या देशमुख परिवाराशी. तर प्रेक्षकांनो, नंदिनी आणि जीवा दोघे आता आनंद निवासमध्ये जातात. तिकडे छान असतं, सगळ्यांनी डेकोरेशन केलेलं असतं. परंपरेनुसार ऑफिसमधले सगळे स्टाफचे सगळेजण डेकोरेशन करून सगळं काय अगदी असं जागेवर त्यांनी पूजेचं सामानसुद्धा ठेवलेलं असतं. मग आता नंदिनी येते आणि लगेचच आता नंदिनीच्या हातामध्ये मूर्ती असते. नंदिनी आल्यावरती जीवा तिला थांबवतो आणि जीवा स्वतःच्या हाताने तिचं औक्षण करत असतो. गणपतीची जे काही दृष्ट काढतात त्या प्रकारचं त्याने केलेलं असतं, घास उतरून टाकलेला असतो. मग त्यानंतर नंदिनी ह्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आतमध्ये येते आणि मग जीवा आणि नंदिनी दोघंही जोडीनेच आता गणपतीची पूजासुद्धा करताना आपण बघत आहोत. छान अशी पूजा पार पडते आणि मग त्यानंतर आरती घेतली जाते, सगळ्यांना प्रसाद वाटला जातो आणि खूपच असं छान माहोल तिथे बनलेला असतो. गणपतीचं आगमन झालेलं असतं, नंदिनी खूप खुश असते. पण त्याच वेळेला तिथे एक माणूस पण असतो, नवीनच एक माणसाची एंट्री दाखवलेली आहे. आता हा माणूस अचानक जीवा आणि नंदिनी समोर येतो आणि लगेच तो सुद्धा तिथे आरती घेत असतो. मग नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे पाहू लागतात की नक्की हा माणूस आहे तरी कोण. अचानक त्याच्या एंट्रीमुळे सगळ्यांना मोठं आश्चर्य वाटत असतं. पण प्रेक्षकांनो, मला असं वाटतं की हे वसुआत्यांची चाल असावी की एका नवीन माणसाचं आगमन झालेलं आहे, याच्यामागे वसुआत्यांचा हात असावा. कारण आता स्वतःला काही चुका करता येणार नाही, सगळ्यांनी तिचा डाव मोडलेला आहे, तिचं सत्य समोर आलेलं आहे. म्हणूनच दुसऱ्या कोणत्या तरी माणसाला हाताशी धरून पुन्हा प्लॅन करायला लावायचा आणि देशमुखांच्या परिवारावर संकट आणायचं असं वसुआत्या आणि रम्याचा प्लॅन असू शकतो आणि त्यामुळेच त्यांनी त्या माणसाला आणलेलं असेल. तेव्हा आता नंदिनी त्या माणसाला प्रसाद तर देते, पण खूप आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघते. पण त्यांनी असं दाखवलंच नाही की तो माणूस नक्की आहे तरी कोण. तर पुढे आता इकडे घरीसुद्धा देशमुखांच्या घरीसुद्धा गणपतीचं आगमन होणार असतं. पार्थ आणि काव्या आता वाट पाहत असतात. छान असे तयार होऊन त्यांना फोटोशूट करायचं असतं. त्याच वेळेला त्यांचे नातेवाईक पण घरी आलेले असतात आणि त्यातल्याच एका नातेवाईकांमधली एक बाई तिथे येते पार्थ समोर आणि म्हणते की पार्थ, अरे आज गणपतीचं आगमन होणार आहे ना, पण त्या अगोदर आपल्या घरी कोणीतरी आलंय आणि त्या व्यक्तीला तुला भेटायचंय. असं म्हटल्यावर पार्थ पण विचारात पडतो की नक्की कोण आलेलं आहे. तर त्यांनी दाखवलेलं नाही आहे फेस अजून, फक्त असं दाखवलं की कोणीतरी आले आणि त्याला पार्थ आणि काव्याला भेटायचे. पण हा व्यक्ती नक्की कोण आहे जो की नंदिनीकडे पण आनंद निवासमध्ये आला होता, तोच व्यक्ती देशमुखांच्या घरी पण आलाय का? नक्की हा व्यक्ती आहे तरी कोण? तर ते आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत प्रेक्षकांनो. पण इकडे मात्र वसुआत्या आणि रम्या ह्या दोघीही खूप जळतायत नंदिनी आणि पार्थ, जीवा आणि काव्यावरती, कारण त्यांचा डाव मोडून यांनी मंगळागौर पण साजरी केली आणि चार बायकांसमोर यांना ट्रेमध्ये ज्यूस वाटायला लावला होता. म्हणजे आपण घरात तर दासी बनलो, पण लोकांसमोर पण आपण दासी आहोत हे मानिनीने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळेच आता रम्या आणि वसुआत्या काही गप्प बसलेल्या नाही आहेत, तर काहीतरी प्लॅन करताना दिसत आहे. तर इकडे आता मिथुन काका हे सुद्धा खूपच आता जीवाबद्दल सांगत असतात आणि पार्थबद्दल सुद्धा त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी. तर नंदिनीला खूप हसायला येत असतं की ती म्हणत असते की अरे बापरे, हे जीवा लहानपणी असे होते का? कारण पार्थ सांगतो की नंदिनी तुला माहिती आहे का, अगं हा जीवा ना मोदक चोर आहे, मोदक चोर. तू बघ आता ह्या वर्षी तो काय करतोय ते. त्यावेळेला नंदिनी म्हणते की कसं काय हो असं मोदक चोर? मग आता पार्थ म्हणतो की अरे जास्त मोदक खायला मिळावे म्हणून आहे ना अख्ख्या गल्लीतल्या पोरांना तो गोळा करून आणायचा. कारण तो काय करायचा, आरतीला सगळ्यांना गोळा करून आणायचा आणि जास्तीत जास्त मोदक वाटल्या जातील याचा नेम ठेवायचा. आणि मग आरती झाल्यानंतर तोही बाहेर जायचा आणि प्रत्येकाच्या हातातला मोदक आहे ना तोच हिसकून घ्यायचा आणि स्वतः खायचा. नंदिनीला खूप हसायला येत असतं. ती म्हणते की बापरे, किती विचित्र प्रकार आहे ना हा. देवाचा प्रसाद आपण दुसऱ्यांना देत असतो आणि तो स्वतःच खायचे. अरे बापरे, यांना बघावंच लागेल आता ह्या वर्षी काय करता येते. मी ना यांच्यावर बारीक नजर ठेवणार आहे ह्यावेळेस. मग मिथुन काका अजून पुढे काही काही सांगू लागतात पार्थबद्दल. तेव्हा पार्थला पण आश्चर्य वाटतं. तो स्वतःच म्हणत असतो की अरे बापरे, म्हणजे लहानपणी मी असा होतो का? नाही, माझा विश्वास बसत नाही की मी लहानपणी असा अवली होतो ते. तेव्हा मिथुन काका खूपच हसू लागतात. तिघांमध्ये छान असं बॉन्ड दाखवलेलं आहे आणि त्यांच्या हातामध्ये काम पण आहे की ते गणपतीचं डेकोरेशन करत असतात. तेव्हा आता प्रेक्षकांना देशमुखांच्या घरात गणपतीचं आगमन झाल्यावरती वसुआत्या आणि रम्या काय चाल खेळणार आहे आणि त्याचा परिणाम होईल की त्याचं सत्य पुन्हा समोर येईल हे आपण बघणारच आहोत. तर आज आपण इथेच थांबणार आहोत.
भेटूया उद्याच्या भागात, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रेक्षकांनो लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनच्या बेलच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर रिव्ह्यूसुद्धा बघू शकतात. कधी कधी रिव्ह्यूला लेट होतं कारण भाग उशिरा येत आहेत, त्यामुळे तुम्ही समजून घ्या की भाग जर आलेला नसेल तर रिव्ह्यू उशिरा येणार. आणि तुम्हाला जर अजून कोणता रिव्ह्यू हवा असेल, मी मध्ये मध्ये तू ही रे माझा मितवाचे रिव्ह्यू टाकले होते प्रेक्षकांना, पण तुम्ही पाहिजे तसा रिस्पॉन्स दिलेला नाही आहे, काहीच व्ह्यूज येत नव्हते म्हणून मी ती मालिका टाकण्याचं बंद केलेलं आहे. तर तुम्हाला अजून दुसऱ्या कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू बघायचे असतील, शुभविवाह पण मी टाकले होते पण त्यालाही रिस्पॉन्स आला नाही. तर आता मुरंबा, लक्ष्मीच्या पावलांनी आणि तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेमधून जर कोणती मालिका तुम्हाला बघायला आवडेल त्याचा रिव्ह्यू तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण त्याचे रिव्ह्यूसुद्धा ह्या चॅनलवर बघूयात. आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, थोडं तुझं थोडं माझं आणि आई बाबा रिटायर होत आहेत ह्या दोनही मालिका म्हणजे दोनही मालिका आता निरोप घेणार आहेत. तर मला असं वाटलं होतं की शुभविवाह ही मालिका म्हणजे ही मालिका बंद होणार आहे, पण नाही प्रेक्षकांनो, शुभविवाह या मालिकेचा टायमिंग चेंज झाला आहे. रोज 2 वाजता दाखवण्यात येणारी ही मालिका आता 2:30 वाजता प्रदर्शित होणार आहे आणि 2 वाजता नशिबान किंवा लपंडाव ह्या दोन मालिकांमधली एक मालिका आपल्याला दुपारी 2 वाजता बघायला मिळेल आणि एक थोडं तुझं थोडं माझं ही मालिका 9 वाजता दाखवण्यात यायची, त्या मालिकेच्या ठिकाणी आता नशीबवान ही मालिका दाखवण्यात येणार आहे. तेव्हा आता बघायला विसरू नका. आणि आपला लवकरच एक नवीन चॅनल आता रिलीज होणार आहे, तर त्या नवीन चॅनलची कम्युनिटी मी मॉनिटाईज झाल्यावर तुम्हाला दाखवेल, त्याच्यावरती पण आपण नवीन सिरियलचे रिव्ह्यू बघणार आहोत. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.